मिरजेत पोलीस, सफाई कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान, पत्रकार बंधूंना सुमनताई खाडे तसेच भाजपा महिला मोर्चा पदाधिकाऱ्यांनी राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा रक्षाबंधन सण आज सर्वत्र मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात साजरा केला गेला. कायद्याचे रक्षणकर्ते पोलीस, जनतेच्या आरोग्याची काळजी घेणारे सफाई कर्मचारी, अग्नीपासून संरक्षण करणारे अग्निशमन दलाचे जवान, जीव धोक्यात घालून बातम्या लोकांपर्यंत पोहोचवणारे पत्रकार आज रक्षाबंधन दिनाला सुद्धा कर्तव्यावर हजर असल्याने सौ सुमनताई खाडे आणि भाजपा महिला मोर्चा पदाधिकाऱ्यांनी त्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. एक हात आणि पायाने इंदिरा शाह या दिव्यांग मुलीने तयार केलेल्या या राख्या आज सुमनताई खाडे यांना भेट दिल्या होत्या. पोलीस, सफाई कर्मचारी, अग्निशमन जवान आणि पत्रकारांना या राख्या बांधण्यात आल्या. या सर्व बांधवांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करून रक्षाबंधन सणाच्या सगळ्यांना शुभेच्छा सौ सुमनताई खाडे यांनी दिल्या. यावेळी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस अधिकारी कर्मचारी, महापालिका सफाई कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान तसेच पत्रकार बांधव उपस्थित होते.
सर्वात प्रथम मी नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या सर्व बंधूंना खूप खूप शुभेच्छा देते. आज आम्ही पोलीस चौकी, अग्निशामक दल, सफाई कामगार, महानगरपालिकेचे सफाई कामगार यांच्यामध्ये आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम सर्व भगिनींनी उत्स्फूर्तपणे सादर केला. तरी ह्या राख्या मी एक आश्रममधून एक अपंग मुलगी आहे, एका हातानेच तिनं आणि तोंडाच्या साहाय्याने ह्या राख्या बनवल्या आणि तिला मी मोठं बक्षीस पण दिलं. तिनं एवढं सुंदर राख्या बनवून दिल्यात, त्याबद्दल तिचं पहिलं प्रथम मी आभार मानते आणि रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
Bureau report, SBN Marathi, Miraj.